हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक चौदा मार्च दोन हजार एकोणवीस रोजी शिक्षक भरतीविषयक काही अपडेट्स आपल्या हाती आले असून याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पहिला अपडेट आहे ते म्हणजे बी एड धारकांनाही भरतीत संधी द्या. शिक्षक भरतीबाबत शिक्षण विभागाला बेरोजगारांचे पत्र. तांत्रिक कारणामुळे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ई टी देऊ न शकलेल्या D T Ed B Ed धारकांना शिक्षक भरतीत संधी द्या अशी मागणी पुढे आली आहे. या मागणीमुळे पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यात नऊ वर्षानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली. दहा हजार एक जागा भरण्याची प्रक्रिया करण्यात येत असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले. अर्थात आता पुन्हा दोन हजाराची वाढ होऊन बारा हजार एक जागा. त्यात सध्या विद्यार्थ्यांना लॉग इनमध्ये जाऊन अर्जातील दुरुस्तीची संधी देण्यात आली. प्रवर्गामुळे वाद समोर आल्यानंतर दुरुस्तीवरूनही विलंब होत असल्याने बेरोजगारांमध्ये नाराजी आहे. यामध्ये नवीन मागणी पुढे आली आहे. कोणत्या कारणामुळे शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता चाचणी देऊ न शकलेल्या बेरोजगारांनाही नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी असे बेरोजगारांची मागणी आहे. या संदर्भातील पत्र उपसंचालक, संचालक, शिक्षण मंत्र्यांना देण्यात आले आहे. D T Ed B Ed होऊन काही तांत्रिक कारणामुळे अर्ज भरता आला नाही, परीक्षा देता आलेली नाही अशा D T Ed B Ed धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अशा बेरोजगारांची नोकरीची संधी द्यावी असे या पात्रताधारकांचे म्हणणे आहे. नव्या मागणीमुळे पेच. शिक्षक होण्याचे स्वप्न उराशी बाळगून शेकडो विद्यार्थ्यांनी D T Ed B Ed केले. अनेक वर्षापासून भ्र भरती प्रक्रिया नाही, त्यामुळे बेरोजगारी वाढली आहे. शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता चाचणी बंधनकारक करण्यात आली. पदवी पदविका आहे, मात्र काही तांत्रिक कारणामुळे अभियोग्यता चाचणी देता आली नाही. अशांना केवळ चाचणीसाठी संधी गमावण्याची भीती आहे. बेरोजगारांचा विचार करत यांना काही दिवसांची मर्यादा देत भरती प्रक्रियेत संधी द्यावी असे पत्रात म्हटले आहे. यावर शिक्षण विभाग काय निर्णय घेतो हे येणाऱ्या काळात समोर येईल. मात्र या नवीन मागणीमुळे नवीन पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चेत असलेली गेली नऊ ते दहा वर्ष रखडलेली भरती प्रक्रिया या ना त्या कारणाने चर्चेमध्ये पुन्हा पुन्हा राहत आहे. आणि आता त्यातच नवीन मागणी समोर येते ती म्हणजे राज्यामध्ये जे डी एड आणि बी एड धारक आहेत आणि ज्यांनी टी ई टी आणि टेट परीक्षा दिलेली नाही आहे अशा उमेदवारांनी मागणी केलेली आहे की आत्ता आम्हाला या भरती भरतीमध्ये संधी द्यावी अशी. एकीकडे राज्यात सरकारने टी ई टी उत्तीर्ण असलेल्या व अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्याच उमेदवारांना शिक्षक भरतीची संधी देण्यात येणार असल्याचं किंवा त्या पद्धतीचा शासन निर्णयसुद्धा जारी करण्यात आलेला होता. त्याचबरोबर एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार उमेदवारांनी ही परीक्षा देऊन पवित्र पोर्टलवरती नोंदणीसुद्धा केलेली आहे. मग एकीकडे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार डी एड बी एड बेरोजगार पात्रताधारक आहेत, तर एकीकडे ज्यांनी अद्याप परीक्षाच दिलेली नाही अशा उमेदवारांनी या ठिकाणी संधी देण्याची मागणी केलेली आहे. वारंवार शिक्षक भरती या ना त्या कारणाने वादाच्या भोवळ्यात सापडत आहे. कधी बी एड धारकांना एक ते पाचसाठी संधी देण्यात यावी, तर कधी सर्व उमेदवार जे परीक्षा दिलेले नाही आहेत, डी एड आणि बी एड झालेले, यांना सर्व इयत्तांसाठी त्यांच्या पात्रतेनुसार नोकरीची संधी देण्यात यावी अशीही मागणी होत आहे. त्याचबरोबर अजून काही मुद्देसुद्धा या भरतीमध्ये विशेष चर्चिले जात आहेत. त्यामध्ये बी पी एड धारक उमेदवारांना जागा देण्यात आलेले नाही आहेत, हा एक मुद्दा चर्चेत आहेच. त्याचबरोबर कला विषय असेल, कार्यानुभव विषय असेल, यासारख्या विषयांना सुद्धा या ठिकाणी या भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान देण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर ज्या जागा निर्माण केलेल्या आहेत या जागासुद्धा प्रवर्गनिहाय आणि समांतर आरक्षणनिहाय कोणता विषय कोणत्या जागेसाठी आहे किंवा कोणत्या कॅटेगरीसाठी ती व्हॅकन्सी उपलब्ध आहे याबाबतसुद्धा जाहिरातीमध्ये स्पष्टता नाही आहे. एकंदरीतच काय तर या सर्व शिक्षक भरतीबाबत मोठे प्रश्नचिन्ह उभे आहे आणि हे प्रश्नचिन्ह एकाच प्रश्नाविषयी नव्हे तर बऱ्याच प्रश्नांच्या अनुषंगाने उभे राहिलेले आहे. आत्ता शिक्षण विभागाकडून याबाबत काय भूमिका घेतली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण एकीकडे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार उमेदवार पात्रता परीक्षा उत्तीर्ण होऊन किंवा अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी देऊन नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, तर एकीकडे जे परीक्षा दिलेले नाही आहेत अशा उमेदवारांनी आम्हाला संधी द्यावी अशी मागणी केलेली आहे. त्यातच आता एक लाख अठ्ठ्याहत्तर उमेदवार पात्रताधारक आणि विनापात्रताधारक यामध्ये सुद्धा वाद किंवा संघर्ष निर्माण होण्याची चिन्हे आहेत. याबाबत सरकारकडे निवेदने दिली असली तरीसुद्धा यावरती कोणत्या प्रकारचा परिणाम किंवा कोणता विचार होतो हे पाहणंसुद्धा अधिक महत्त्वाचं ठरेल. असं हे डी एड बी एड धारकांनी भरतीत संधी द्यावीबाबतचं ही पहिली अपडेट आपल्या या शिक्षक भरतीबाबतचं होतं. यानंतर आपण दुसरं अपडेट पाहतोय. दुसरं अपडेट आहे ती म्हणजे टी ई टी प्रमाणपत्राबाबत. राज्यामध्ये पहिली ते आठवी इयत्ताकरिता शिक्षक म्हणून पात्र होण्यासाठी दोन हजार तेरा नंतर टी ई टी पात्रता प्रमाणपत्र आवश्यक आहे. मात्र या टी ई टी प्रमाणपत्र पडताळणी जे आहे या आदेशाला हरताळ लागल्याचं दिसून येत आहे. केवळ मुंबई महापालिकेकडून तपासणी, महाराष्ट्र परीक्षा परिषद दोन महिन्यापासून आदेश काढूनही दुर्लक्ष.
पुणे राज्यातील सर्व शाळांमध्ये फेब्रुवारी दोन हजार तेरापासून भरती झालेल्या सर्व शिक्षकांच्या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण झालेल्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचे आदेश दोन महिन्यापूर्वी काढण्यात आले आहेत. मात्र त्यानुसार राज्यभरातून आत्तापर्यंत मुंबई वगळता इतर कुठल्याही शाळांमधील टी ई टी प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. राज्यातील काही शिक्षकांनी बनावट टी ई टी प्रमाणपत्र बनवून नोकऱ्या मिळवल्याच्या तक्रारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे आल्या आहेत. तसेच हे बनावट प्रमाणपत्र तयार करून देणारे रॅकेटही कार्यरत असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जिल्हा परिषद, महानगरपालिका व खाजगी शाळांमध्ये नियुक्ती झालेल्या सर्व शिक्षकांच्या टी ई टी प्रमाणपत्रांची पडताळणी करून घ्यावी असे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त तुकाराम सुपे यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालक यांना पाठवले होते. मात्र त्यानुसार प्रत्यक्षात टी ई टी प्रमाणपत्रांची पडताळणी करून घेण्यास शाळा प्रशासन व शिक्षकांकडून चालढकल करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीनुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी त्या त्या राज्यातील शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र शासनाने बारा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी याबाबतचे आदेश काढून इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांनी टी ई टी उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याचे परिपत्रक काढले. त्यानंतर टी ई टी परीक्षांचे आयोजन करण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्यात आली. परिषदेमार्फत दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या काळात एकूण पाच परीक्षा घेतल्या गेल्या. या सर्व परीक्षांमध्ये मिळून आत्तापर्यंत केवळ एकोणसत्तर हजार सातशे सहा विद्यार्थी टी ई टी परीक्षा प्राप्त पास ठरले आहेत किंवा उत्तीर्ण ठरले आहेत. राज्य परीक्षा परिषदेच्या प्रमाणपत्राशी तंतोतंत जुळणारी बनावट प्रमाणपत्र तयार झाल्याने नोकरीला लागलेल्या सर्व शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र त्याबाबत पुढे काहीच कार्यवाही झालेली नाही. पुन्हा स्मरणपत्र पाठविणार. राज्यातील तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जिल्हा परिषद, महापालिका व खाजगी शाळांमध्ये नियुक्ती झालेल्या सर्व शिक्षकांच्या टी ई टी प्रमाणपत्रांची पडताळणी करून घ्यावी असे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून प्राथमिक व माध्यमिकच्या संचालकांना यापूर्वीच देण्यात आले आहेत. त्याचबरोबर आत्ता त्यांना पुन्हा याबाबत स्मरणपत्र पाठवून याबाबत कार्यवाही करण्यास सांगितले जाईल असं मत दत्तात्रय जगताप, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. एकंदरीतच काय तर तुम्ही म्हणाल सर या दोन्ही बातम्यांचा संबंध काय, तर लक्षात ठेवा मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी पहिली मागणी होती ती टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीची संधी देण्यात यावी. मात्र प्रशासनाकडून टी ई टी उत्तीर्ण होणे हे आर टी ई ॲक्टनुसार शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीनुसार राज्यातील टी ई टी किंवा अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणे गरजेचंच आहे आणि ही पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय शिक्षक म्हणून काम करता येणार नाही असा स्पष्ट आणि स्पष्ट निर्वाळा देण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने राज्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जे जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा खाजगी शाळांमध्ये नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत या सर्व उमेदवारांनी टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि अशा उमेदवारांनी टी ई टी उत्तीर्ण झालेल्याचं प्रमाणपत्र बोगसरित्या मिळवल्याची धक्कादायक माहिती राज्यामध्ये समोर आलेली होती आणि त्या अनुषंगाने आता या टी ई टी प्रमाणपत्राची पडताळणी सुरू केलेली होती आणि याला फक्त मुंबई विभागातीलच प्रतिसाद मिळालेला होता. आता इतर विभागातून प्रतिसाद मिळत नव्हता. त्या अनुषंगाने पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे एक पत्र काढणार आहे किंवा पुन्हा स्मरणपत्र पाठवणार आहे आणि त्या दृष्टीने राज्यातील सर्व प्रमाणपत्रांची पडताळणी होणार आहे. अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे की राज्यामध्ये भले मोठे रॅकेट असून टी ई टी बोगस प्रमाणपत्रधारकांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये कार्यरत आहे. आता ही संख्या उघड होणार का किंवा याबाबत प्रशासन कोणती भूमिका घेणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यामध्ये एकीकडे टी ई टी उत्तीर्ण होऊन टेट परीक्षा उत्तीर्ण झालेले गुणवत्ताधारक विद्यार्थी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, तर एकीकडे प्रमाणपत्र गैरप्रकाराने मिळवून नोकरीस नोकरी मिळवणारे सुद्धा या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर याबाबत सुद्धा प्रशासनाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक असे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.